Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फक्त दोन साहित्यांपासून अतिशय भन्नाट असा पदार्थ करणार आहोत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूयात. आता बघा, रेसिपी इथे मी दोन व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार इथे मी साहित्याचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला एक मीडियम आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. आता बटाट्याचे इथे मी साल काढून घेतलेली आहे. आता बटाट्याची आपल्याला मीडियम भागामध्ये अशी फोडी करायची आहे. तुम्ही जास्त मोठे फोडी केली तरीसुद्धा चालणार आहे, कारण की हा बटाटा आपल्याला वाटायचाच आहे. रेसिपी अगदी वेगळी आहे, तुम्ही यापूर्वी ही रेसिपी कधीच केली नसाल आणि पाहुणे रावळे जर आल्यावर ही रेसिपी केली ना तर नक्कीच ती तुमच्याकडून या रेसिपीची माहिती घेतील किंवा मग कशी बनवली ते सुद्धा विचारतील. तर बघा, बटाट्याचे मी मीडियम आकारामध्ये फोडी करून घेतलेल्या आहेत. आता हा बटाटा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. तर इथे पाहू शकता बटाटा मिक्सरच्या भांड्यात टाकून झालेला आहे. आणि आता इथे मी अर्धा तास तांदूळ भिजत ठेवले होते. आता तुम्ही रेशनिंगचा तांदूळ असेल तो वापरा किंवा मग घरात जो कोणता तांदूळ खात असाल तो या रेसिपीसाठी वापरला तरी चालेल. तांदूळ अर्धा तास इथे मी भिजत ठेवला आहे, पण तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ भिजत ठेवला तरी चालेल. तर बघा, दोन पाण्याने तांदूळ इथे स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आता तुम्हाला इथे वाटत असेल आपण डोसा, इडली, उत्तप्पा किंवा मग कशाच्या वड्या वगैरे करत आहोत का, पण असं अजिबातच नाही आहे. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे आणि दिसायला तर अगदी अप्रतिम दिसते आणि खायलासुद्धा तितकीच जास्त चविष्ट लागते. तर बघा, मिक्सरच्या भांड्यात इथे मी सगळं तांदूळ टाकून घेतलेले आहेत. पाण्याचा अजिबातच आपल्याला इथे एकही थेंब घालायचा नाही आहे. थोडंही पाणी वगैरे न घालता आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. बघा, आता तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही तांदूळ 1 ते 2 तास भिजत घातला तरी चालेल, पण जर अगदी कमी वेळ असेल तर अर्धा तास तांदूळ तुम्ही भिजत घातला तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे बघा, बॅटर छान असं मी हे वाटून घेतलेलं आहे. अजिबातच पाणी वगैरे आपल्याला यामध्ये टाकायचं नाही. पण जर चुकून बॅटरमध्ये पाणी जास्त झालं किंवा मग तांदूळ निथळताना व्यवस्थित निथळले गेले नाही आणि तुम्ही तांदूळ तसेच ओतले आणि बॅटर थोडंफार पातळ झालं की त्यामध्ये तुम्ही 1 चमचा रवा घालू शकता किंवा मग 1 चमचा बेसन पिठाचा वगैरे वापर केला तरी चालेल. तर बघा, बॅटर छान आपलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे 1 ते 1.5 मिनटं मी बॅटर छान असं फेटून घेतलेलं आहे चमच्यानेच. छान हलकं बॅटर झालं पाहिजे आपलं.
अगदी झटपट आणि कमी वेळेत तयार होणारी ही रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा पदार्थ आवडणार आहे. आता बघा, यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला बारीक चिरून. कोथिंबीर या रेसिपीमध्ये जास्त घातली की रेसिपीची चव जी आहे ती अजून जास्त वाढते. 2 हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून घातल्या आहेत मी. तुम्ही ठेचून वगैरे घातल्या किंवा मग मोठ्या चिरून घातल्या तरी चालेल. अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे बॅटर छान असं हलवून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता बॅटर आपण छान असं हलवून घेतलं आहे. अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी बॅटरची आपली झालेली आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. आता इथे एका साईडला गॅसवरती मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान असं तापून द्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला ही छोटी छोटी करून भजी सोडायची आहे. तुम्ही बेसन पिठाची भजी तर खूपदा केली असेल, पण एकदा तांदूळ आणि बटाटा याची भजी नक्कीच करून बघा. सगळ्या भज्या विसराल इतकी जास्त ही भजी कुरकुरीत, आतून अगदी जाळीदार आणि वरून अगदी कुरकुरीत ही भजी होते. तुम्हाला नंतर मी शेवटी तोडूनसुद्धा दाखवणार आहे भजी कशी झालेली आहे आणि आवाजसुद्धा ऐकवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे. आता ही थोडी थोडी आपल्याला एकदम छोटी छोटी भजी यामध्ये सोडून घ्यायची आहे. आता इथे कढई थोडीशी पसरटी आहे, त्यामुळे मी एकदम जास्त भजी सोडते. पण जर तुमची कढई लहान असेल, खोलगटी असेल तर तुम्ही थोडी थोडी भजी सोडली तरी चालेल. अजिबातच खाली वगैरे चिटकत नाही आणि एकमेकाला सुद्धा लागत नाही. अगदी सुटसुटीत अशी ही भजी तयार होते. तुम्ही इथे पाहू शकता भजी छान फुललीसुद्धा आहे. यामध्ये आपण अजिबातच सोडा, इनो किंवा मग कशाचाही फुगण्यासाठी वापर केलेला नाही, तरीसुद्धा जी भजी आहे ती अगदी छान अशी फुलली जाते. तर बघा, गॅस इथे मी आता मीडियम टू हाय ठेवलेला आहे. जास्तसुद्धा बारीक गॅस करायचा नाही आपल्याला. आता छान गोल्डन रंग येईस्तोपर्यंत आपल्याला ही भजी अधेमध्ये सतत हलवत राहायची आहे. अशा पद्धतीने मध्ये आधे हलवत राहिली ना की भजीला एकसारखा असा रंग येतो आणि एका साईडने खूप जास्त लाल रंग, एका साईडने व्हाईट असा रंग येत नाही. त्यामुळे भजी तळताना नेहमी अशा मध्ये मध्ये हलवत राहा. तर बघा, छान अशी आपण भजी आता ही तळून घेणार आहोत.
पाहू शकता इथे भजीला किती छान असा गोल्डन रंग आलेला आहे. आता ही भजी आपल्याला काढून घ्यायची आहे. दिसायलाच अगदी कुरकुरीत दिसत आहे आणि अजिबातच तेलकट वगैरे होत नाही. अगदी सणासुदीला सुद्धा तुम्ही अशा पद्धतीची भजी करू शकता किंवा मग पाहुणे रावळे आले तरीसुद्धा तुम्ही ही भजी करू शकता. आता पावसाळ्याचं वातावरण आहे, त्यामध्ये अशा पद्धतीचे तळलेले वेगवेगळे पदार्थ खायला सर्वांनाच आवडतात, त्यामुळे एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर बघा, भजी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा भजी सोडून घेऊया. तुम्ही हे बॅटर बनवून दुसऱ्या दिवशी याची भजी केली ना तरीसुद्धा चालतं, कारण की हे पीठ एक दिवस आरामात राहतं. फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं की एक दिवस आरामात राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही आदल्या दिवशी हे बॅटर बनवूनसुद्धा ठेवू शकता. आणि जर तुम्हाला भजी वगैरे करायची नसेल अशा पद्धतीचे तेलकट पदार्थ, तर तुम्ही यामध्ये थोडंसं इनो वगैरे टाकून याची इडलीसुद्धा बनवू शकता किंवा मग ढोकळासुद्धा बनवू शकता किंवा मग थोडंफार पाणी वगैरे ॲड करून तुम्ही ढोसेसुद्धा काढू शकता. खूप जास्त कुरकुरीत आणि खुसखुशीत याचे ढोसे तयार होतात. तर बघा, ही सुद्धा भजी छान अशी फुललेली आहे. पहिल्यापेक्षा जास्त प्रमाणात ही भजी फुललेली आहे, कारण की पीठ थोडा वेळ जास्त भिजत राहिलं की भजी अजून जास्त छान फुलली जाते. आता तुम्ही या भजीचा आवाज तर नक्कीच ऐकू शकता किती जास्त कुरकुरीत ही भजी झालेली आहे. वरून कुरकुरीत आणि आतून अगदी जाळीदार अशी ही भजी तयार होते. सगळ्यांनाच आवडणारी आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे एकदा करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करूनसुद्धा सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. तर बघा, भजी इथे मी तोडून दाखवलेली आहे, अगदी जाळीदार अशी झालेली आहे. आता ही भजी तुम्ही टोमॅटो केचपसोबत किंवा नुसती किंवा मग एखाद्या चटणीसोबत चहाबरोबरसुद्धा खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.